आणि जो शब्द दिला होता आजारपणात तो शब्द त्यांनी पाळला. दोन माणसं आहेत अशी, हा आणि केदार शिंदे, या दोघांनी मला आजारपणात शब्द दिला होता की तू बरा झालास की तुझ्यासाठी एक सिनेमा आहे.
मला सेक्सी ना म्हणायचं.
शरद सर, मला विचारायला आवडेल की ट्रेलरमध्ये असे वडील दिसत आहेत जे मुलीला रागावत आहेत, म्हणजे एक कुठेतरी धाक आहे पण ॲट the same time तिच्यासाठीची काळजी सुद्धा त्याच्यात दिसून येते. या वडिलांच्या पात्राबद्दल काय सांगाल?
खूप प्रेम करतो तो मुलांवर. हे ओरडणारे वडील असतात ना किंवा कडक आई वडील असतात, हे कधी दुष्ट नसतात, ही खूप चांगली माणसं असतात, साधी माणसं आहेत. त्याची त्याची कुवत त्याला माहिती आहे, त्याची किती उंची उडी मारू शकतो तो ते त्याला माहिती आहे. त्यामुळे आपण म्हणतो ना की चादर बघून पाय पसरावे, त्या कॅटेगरीतला आहे तो. आणि जुन्या विचारांचा आहे, संस्कारांचा आहे, सातच्या आत मुलींनी घरात यावं अशा टिपिकल याच्यातला तो बाप आहे. म्हणजे तो वाईट आहे असं होत नाही. आता काळ बदलला आणि सगळंच वेगळं झालंय म्हणजे तेव्हाचं सगळं चुकीचं होतं असं होत नाही कधी. आता सगळं दृष्टिकोन बदलले, सगळंच बदललं म्हणून आधीचं चुकीचं होतं असं होत नाही. आणि हेच ह्याचाच दोन्हीचा संगम आहे या सिनेमामध्ये. त्यामुळे त्याला मुलींची खूप काळजी आहे. आणि हे जे काय चाललंय की ही काय डान्सच करते आता, तर ते अजूनही म्हणजे आजही काळ बदललेला नाही. आजही आत्ता शिकलेले सवरलेले मोठमोठे एज्युकेटेड घरात सुद्धा नाचणारी मुलगी डान्स, सिनेमात, नाटकात काम करणं हे काही फार चांगलं आहे असं न मानणारी आज खूप एज्युकेटेड लोक माझ्या पाण्यात आहेत. तो तर बिचारा साधा कर्मचारी आहे, एक साधा सामान्य नोकरी करणारा माणूस आहे. त्याचा तुटपुंजा पगार, त्याचं ते जुनं घर आई वडिलोपार्जित मिळालेलं, त्याच्यात तो राहतोय. हे जे काही जे चाललेलं आहे सगळं हे त्याला नाही आवडत आणि म्हणून तो सतत ओरडत असतो. त्याच्या पाठीमागं खूप काळजी आहे, त्यामुळे त्या काळजीतून ते सगळं आलेलं आहे.
आहे की नाही? सेक्सी आहे ना उत्तर आपले? म्हणून म्हटलं शरद सेक्सी आहे ना.
पण मला ना माझ्या आणि शरदचे काही सिक्वेन्सेस आहेत फिल्ममध्ये जे मी आता अर्थात सांगू शकत नाही, पण म्हणजे रिअली फनी, रिअली फनी. म्हणजे जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आणि मला खूप मजा आली ते सीन्स त्याच्याबरोबर करताना, जसे लिहिले आहेत ते.
एक म्हणजे या निमित्ताने एक ह्याचे आभार पण मानतो मी की आजारी असताना याचा मला फोन आला होता. पोंक्षेस, तो कधी मला शरद नाही म्हणत. तो फोन केल्यावर वेगवेगळ्या नावाने असे हाका मारतो.
पोंक्षेच लवकर बरं व्हायचं एक सिनेमा करतोय, तेव्हापासून त्याच्या डोक्यात होतं की हा सिनेमा जेव्हा करेन तेव्हा वडिलांचा रोल हा. आणि मला म्हणाला चायला ते बरोबर त्या रोलसाठी. आता मी तसं दिसत नाही, सिनेमात दिसतो तसा, आता पूर्णपणे बदललोय मी. पण तेव्हा जे काही झालं होतं नॅचरली त्या आजारपणानंतरचं जे माझं शरीर यष्टी, माझा चेहरा, माझ्या डोक्यावरचे केस आणि हे सगळं ते इतकं सूट होतं आणि त्याचा एवढा सुपर वापर त्यांनी केला. आणि जो शब्द दिला होता आजारपणात तो शब्द त्यांनी पाळला. दोन माणसं आहेत अशी, हा आणि केदार शिंदे, या दोघांनी मला आजारपणात शब्द दिला होता की तू बरा झालास की तुझ्यासाठी एक सिनेमा आहे.
नाही, मला काय वाटतं माहिती ना, मी माझं कायम म्हणणं असतं की आपण एक लहानपणी मी एक वाक्य खूप ऐकलंय, spare the rod and spoil the child. हल्ली म्हणजे मुलांना ओरडलं तरी मग त्यांना सायकॅट्रिस्टकडे जावं लागतं. का? आम्ही आयुष्यात कधी गेलो नाही, आम्हाला तुडवलंय आई वडिलांनी, म्हणजे तुडवलंय तरी आम्हाला काही नाही, we still loved our parents. हल्ली म्हणजे डोळे वटारले, let us take it to the psychiatrist. कशासाठी? तर कुठेतरी म्हणजे आम्ही काय वाईट वाढलो नाहीये की म्हणजे आम्हालाही, पण आता हल्ली काय झालंय because of everything ना, की जरा त्याला प्रत्येकाला एक म्हणजे आयुष्यात जसं जेवणात मीठ लागतं तसं आयुष्यात सायकॅट्रिस्ट लागतो हल्ली. आणि जे वडील आता स्ट्रिक्ट आहेत त्यांना अजिबात मुलांचं वाईट व्हावं असा हेतू नसतो, ते त्यांच्या पद्धतीने करायचं बरं. कुठेतरी एक मला वाटतं एक मध्यबिंदू साधला जाऊ शकतो. पण कोणीही पेरेंट आपल्या मुलांना जर का ओरडत असेल किंवा चिडत असेल तर त्यांना मुलांचं वाईट कधीच डोक्यात नसतं. पण ते तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेलच. Sorry, thank you.
Thank you so much sir, thank you.